नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे Royal Shetkari Raja यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण येवला कांदा बाजार भाव जाणून घेणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूया.
बघू शकता मित्र, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. भाऊ का भाव गेला कांदा?
नऊशे सत्तर रुपये.
नऊ सत्तर. कुठले तुम्ही? नऊ सत्तर, नऊ सदुसष्ट रुपये आलाय. बघू शकता मित्र, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कलर आहे कांद्याला. भाऊ का भाव गेला कांदा?
एक हजार सदुसष्ट.
एक हजार सदुसष्ट. कुठले तुम्ही?
कुसमडी.
कुसमडीचे. एक हजार सदुसष्ट रुपये आलाय. मध्ये कांदा आहे. भाऊ का भाव गेला कांदा?
अकराशे अकराशे एकोणचाळीस.
अकराशे एकोणचाळीस. कुठले तुम्ही?
चिचोंडी.
चिचोंडीचे. अकराशे एकोणचाळीस रुपये आला कांदा. बघू शकता मित्रांनो कांदा. भाऊ का भाव गेला कांदा? हा एक हजार. कुठले तुम्ही? नगरसुलचे. एक हजार रुपये गेला कांदा.
मुळा नंतर चारशे.
बघू शकता मित्रांनो गोल्ड.
चारशे रुपये.
भाऊ का हो गेली गोल्डी?
चारशे.
चार त्र्याहत्तर. चार त्र्याहत्तर. कुठले तुम्ही?
सावरगाव.
सावरगाव. चार त्र्याहत्तर रुपये गेली गोल्डी. बघू शकता मित्रांनो कांदा. काका भाव गेला कांदा?
सातशे ऐंशी.
सातशे ऐंशी. कुठले तुम्ही? माटुलटांचे. सातशे ऐंशी रुपये गेला कांदा. बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. काका भाव गेला कांदा?
एक हजार नव्वद.
एक हजार नऊ सत्तर. कुठले तुम्ही?
धानोरा.
धानोरा. एक हजार सत्तर रुपये गेला कांदा. भाऊ का भाव गेला कांदा?
एक हजार एकतीस रुपये.
एक हजार एकतीस. कुठले तुम्ही? एक हजार एकतीस रुपये गेला कांदा. मित्रांनो कांदा. काका भाव गेला कांदा?
एक हजार नव्वद.
एक हजार नव्वद. कुठले तुम्ही? बोल. एक हजार नव्वद रुपये गेला कांदा. मित्रांनो कांदा. काका भाव झाला कांदा?
अकराशे बावीस.
अकराशे बावीस. कुठले तुम्ही? अरगाव. अकराशे बावीस रुपये गेला कांदा.
मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कलर आहे कांद्याला. काका भाव गेला कांदा? कांदा का भाव गेला?
एक हजार एकवीस
एक हजार एकशे एकावन्न. कुठले कुठले तुम्ही?
सावखेडा.
सावखेडा. एक हजार एकावन्न रुपये गेलाय. बघू शकता मित्रांनो, गोल्टा माल आहे.
कुठलं गायचं?
का भाव गेला कांदा?
नऊशे सात रुपये.
नऊ सा सात रुपये. कुठले तुम्ही?
नगरसूल.
नगरसुलचे. नऊ सात रुपये गेला कांदा. बघू शकता मित्रांनो, एकदम सुपर क्वालिटी कांदा. कलर कांदा कडक कलर मध्ये माल आहे. काका भाव गेला कांदा?
बाराशे एक.
बाराशे. कुठले तुम्ही? व्हरायटी कोणती कांद्याची?
नारळ.
नारळी व्हरायटी. बाराशे एक रुपये गेला कांदा. बघू शकता मित्रांनो, कांदा फिकट कलर मध्ये कांदा आहे.
घरी गेले ना.
काका भाव गेला कांदा?
एक हजार सोळा.
एक हजार सोळा. कुठले तुम्ही?
नागडे.
नागडेचे. एक हजार सोळा रुपये गेला कांदा.
इकडचे नाही दिसले बा, ते लाल दिसू राहिले. बस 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 बस, ती आपली की.
बघू शकता मित्रांनो कांदा. काका भाव गेला कांदा?
एक हजार पन्नास रुपये.
एक हजार पन्नास. कुठले तुम्ही?
बाबू.
बाबुलगावचे. एक हजार पन्नास रुपये गेला कांदा. बघू शकता मित्रांनो कांदा. भाऊ का भाव गेला कांदा?
एक हजार अठ्ठेचाळीस.
एक हजार अठ्ठेचाळीस. कुठले तुम्ही?
पांजरवाडी.
पांजरवाडीचे. एक हजार अठ्ठेचाळीस रुपये गेला कांदा.
त्यांचं पैसा पान मागा पाहिजे बरं का.
बघू शकता मित्रांनो, मिडियम साईज मध्ये कांदा, बुरकट कलर मध्ये कांदा.
मीडियम.
काका भाव गेला कांदा?
नमस्कार. हा कांदा, माझं नाव गणेश तानाजी झालटे, राहणार अंगुलगाव.
हा,
हा कांदा अं, दोन दिवसापूर्वी आठशे सव्वीस रुपये गेलेला होता.
आठशे सव्वीस.
तर आज अं, थोडासा शेतकऱ्यांना रस्ता रोको केल्यामुळं शे दीडशे रुपयाचा फरक पडलेला आहे आम्हाला.
हा, शे दीडशेचा फरक पडला.
काहीतरी दोन रुपये खर्च सुटेल भाऊ आमचा. तर आमची अशी विनंती आहे की शेतकऱ्याकडे सरकारनं जरासं लक्ष द्यावं आणि या कांद्याचा आम्ही खूप कष्ट करून पिकवितो, तर याचा आम्हाला काहीतरी दोन रुपये फायदा व्हावा ही आमची नम्रतेची विनंती.
हा बरोबर आहे ना. हा बरोबर आहे, शेतकऱ्याकडे लक्ष दिलं पाहिजे. हा बरोबर आहे ना. एक हजार त्रेपन्न रुपये गेला कांदा.
हो, एक.
बघू शकता मित्रांनो, एकदम सुपर क्वालिटी कांदा आहे. एकदम गडद कलर मध्ये कांदा आहे. भाऊ का भाव गेला कांदा?
तेराशे तेराशे.
तेराशे रुपये. कुठले तुम्ही?
हडप सावरगाव.
हडप सावरगाव. व्हरायटी कोणती कांद्याची?
व्हरायटी नारळी.
नारळी व्हरायटी. तेराशे रुपये गेला कांदा.
नारळ व्हरायटीचा कांदा आहे. मीडियम साईजमध्ये कांदा मित्रांनो. काका हो गेला कांदा?
अकरा चाळीस.
अकरा चाळीस. कुठले तुम्ही?
अंगुलगाव.
अंगुलगाव. व्हरायटी कोणती कांद्याची?
वराठी साधाची.
एक हजार चाळीस रुपये आला, अकरा चाळीस रुपये आला कांदा. बघू शकतो मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे, गडद कलरमध्ये कांदा, कलर आहे कांद्याला. काका हो गेला कांदा?
बाराशे दोन रुपये.
बारा दोन. कुठले तुम्ही?
सावखेड.
सावखेड. व्हरायटी कोणती कांद्याची?
नारळी.
नारळी व्हरायटी. बारा दोन रुपये घालला कांदा. नारळ व्हरायटीचा कांदा बघू शकतो मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. बाबा का भाव घाला कांदा?
अकरा अठ्ठेचाळीस.
अकराशे अठ्ठेचाळीस. कुठले तुम्ही?
चिचोंडी.
चिचोंडी. व्हरायटी कोणती कांद्याची?
येलोरा.
येलोरा व्हरायटी. अकराशे अठ्ठेचाळीस रुपये घालला कांदा. कांद्याची व्हरायटी येलोरा आहे. बघू शकतो मित्रांनो कांदा. बाय का भाव गेला कांदा?
अकरा एकावन्न.
अकराशे एक्कावन्न. कुठले तुम्ही?
अंगुलगाव.
अंगुलगाव. अकराशे एक्कावन्न रुपये घालला कांदा. मिडियम साईजमध्ये कांदा आहे. काका भाव गेला कांदा?
अकरा बत्तीस.
अकराशे बत्तीस. कुठले तुम्ही?
आडगाव नांदेकर.
आडगाव नांदे सर. अकराशे बत्तीस रुपये घालला कांदा. बघू शकतो मित्रांनो कांदा. बाय का भाव गेला कांदा?
एक हजार पंधरा गेला.
एक हजार पंधरा. कुठले तुम्ही?
येवला.
येवलेचे. एक हजार पंधरा रुपये घालला कांदा. बघू शकतो मित्रांनो कांदा. बाय का भाव गेला कांदा?
एक हजार त्र्याऐंशी.
एक हजार त्र्याऐंशी. कुठले तुम्ही?
गाव.
व्हरायटी कोणती कांद्याची?
साधीची.
घरगुती. एक हजार त्र्याऐंशी रुपये घालला कांदा. मिडियम साईजमध्ये कांदा, कलर आहे कांद्याला. काका भाव गेला कांदा?
अकराशे बेचाळीस.
अकराशे बेचाळीस. कुठले तुम्ही?
अनकुटा.
अनकोटा. व्हरायटी कोणती कांद्याची?
गावरान, आपले गावठी घरचं बियाणं.
घरगुती बियाणं. अकराशे बेचाळीस रुपये घालला कांदा.
हा मला.